मलकापूर नगर परिषदेच्या चोवीस बाय सात योजनेचा भोंगळ कारभार, दिवसभर पाणी गेल्यामुळे महिलांनी नळावरच केले बोंबाबोंब आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार उग्र आंदोलन. मलकापूर नगर परिषदेच्या चोवीस बाय सात या पाणी योजनेचा भोंगळ कारभार गेल्या काही दिवसापासून उघडकीस आला असून दिवसभर पाणी गायब होत असल्याने महिलांची पळापळ होत आहे. आज सकाळपासूनच या योजनेचे पाणी गायब झाल्याने महिलांनी नळावरच बोंबाबोंब आंदोलन केले. ही बाब महिन्यातून दोन ते तीन वेळा होत असते. यामुळे इथल्या नागरिकांचे खूप हाल होतात. मलकापूर नगर परिषद म्हणते चोवीस बाय सातची योजना असून नळ चालू करा आणि पाणी प्या, परंतु नळ चालू केल्यानंतर पाणीच येत नसेल तर पाणी प्यायचे कुठले, असा सवाल यावेळी महिलांनी केला. सर्व नागरिक वेळेत पाणी बिल भरून सुद्धा हा अन्याय का, असा सवालही महिलांनी केला. यावेळी नळावरच कळशा घेऊन महिलांनी बोंबाबोंब आंदोलन केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दादा शिंगण यांनी या पाणी समस्येबद्दल उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मलकापूरवासियांना चोवीस बाय सातचे हक्काचे पाणी रेग्युलर मिळावे, अन्यथा आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा मनसेचे दादा शिंगण यांनी दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मलकापूर नगरपालिकेचा भोंगळ कारभार अनेक दिवसापासून आमचं जे हक्काचं पाणी होतं ती वी चोरून विकल्यामुळं आज ही आमची परिस्थिती आहे. अचानक ह्यांचं पाणी घालवण्यामुळं ही जी घरात जी मंडळी आहे ती आणि ह्यांच्यातली काय पुरुष मंडळी कामाला जाण्यामुळं आणि अचानक असा प्रकार घडल्यामुळं पाणीच नाही. परवा दिवशी पण तीच बॉम्ब, महिन्यातनं चार वेळा ही बॉम्ब होते. आणि खरोखर नगर परिषदेचा निषेध करतो की तुम्ही निवेदन कशाचं करताय? लोकांनी चोवीस बाय सातचं पाणी भरा म्हणताय, भरून ठेवा म्हणताय का भरून ठेवू नका म्हणताय? बगल त्याला नळ चालू केला की पाणी मिळणार असं म्हणाला, परंतु आज परिस्थिती अशी मलकापूरची आमच्या हक्काचे कनेक्शन बाहेर विकल्यामुळे आणि मुळात तुम्ही एक कनेक्शन प्रत्येकाला देणार असं म्हणाला होता मग ह्याला, आता ती बंद झाली. आज आमची अशी परिस्थिती की सकाळी पाणी सगळं पा ह्याला नाही. आणि ह्याचा निषेध करून आज आहे का नाही, तुम्ही आज इथं परिस्थिती बघताय, सगळ्या महिला काय कायच्या घेऊन आल्यात. आज सकाळी आठ वाजल्यात बहुतेक, सकाळ धरून पाणी नाही. अनेक वेळेला ह्यांना मॅचेस पण टाकाय नाही, आमच्याकडे बिलाचे पैसे वसूल करता
सात वाजल्यापासून पाणी.
पाणी नाही. परवा दिवशी अचानक दिवसभर पाणी, मंगळवारी पाणीच नसतं, ह्यांना मेसेज करता येत नाही का?
सहा वाजल्या.
म्हणून नगर परिषदेचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर या लोकांचा पाण्याचा हा प्रश्न सोडवावा. तुम्हाला आम्ही कुणी कुणी सांगितलं होतं इथल्या मलकापूरच्या हक्काचं कनेक्शन बाहेर विकायला? तुम्ही कापीरला कनेक्शन दिलंय, कोयना वसातला दिलंय, परत दक्षिणवाडीला कनेक्शन दिलंय. त्यामुळं आमच्या हक्काचं असणारं पाणी जे आम्हाला कायम मिळत होतं ते आता पाणी कमी झाल्यामुळं इतकी वाईट परिस्थिती झाल्या की लोकांनी पाणी एक कळशी घेण्याचे अवघड झालंय. आणि आज मलकापूर चोवीस बायची देशात योजना गाजलेली, त्या योजनेच्या अशा तीन चार बारा वाजलेले हे तुम्हाला आत्ता दिसून येत आहे. तर सगळ्या महिला पाण्यासाठी आलेल्या आहेत. छोट्याशा घरामध्ये किती पाणी लागणार आहे? छोटंसं घर आहे इथं आणि त्याच्यामध्ये कशा भरून ठेवणार, मग चोवीस बाय सात पाणी कशासाठी? तर लोकांनी बिसलरी आणून प्याची वेळ आल्या.
लोक बिसलरी आणून पिते.
आज इथं आम्ही सगळ्या सगळे आम्ही निषेध करतो.